कोलकाता आणि बदलापूरचं प्रकरण हे ताजं असताना आता अकोल्यामधून धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. अकोल्यामध्ये सहा विद्यार्थिनींचा विनयभंग झालाय. अश्लील व्हिडिओ दाखवत शिक्षकानं विनयभंग केलाय. काजीखेड जिल्हा परिषदेच्या शाळेतील धक्कादायक घटना, शिक्षकाविरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. बदलापूरच्या शाळेत लैंगिक अत्याचाराचे प्रकरण राज्यात गाजत असतानाच आता अकोला जिल्ह्यातल्या बाळापूर तालुक्यात हा संतापजनक प्रकार समोर आलाय. तालुक्यातल्या काजीखेड येथे जिल्हा परिषदेच्या उच्च माध्यमिक शाळेत एका शिक्षकाने अश्लील व्हिडिओ दाखवत सहा विद्यार्थिनींचा छळ केल्याची घटना घडली आहे.
आज काय झालं साहेब, आमच्या इथं शाळेवर ते हे आलं होतं, चाइल्ड हेल्प चाइल्ड हेल्पलाईनचे जे आहे, एक सत्र होतं, सेशन होतं. ते सेशन झाल्यानंतर मग एक दीड तास सेशन चाललं. त्याच्यानंतर मग त्या जे मॅडम आहेत, जयस्वाल मॅडम, ते म्हण बा मला सहा ते आठच्या मुलीसोबत चर्चा करायची, काही त्याचे प्रॉब्लेम असतात लेडीजचे. म्हटलं बा काही हरकत नाही, ठीक आहे. त्यांनी ते काही मुलींनी त्यांच्या सांगितलं वाटते, त्यांनी ती कारवाई केली.
जे ते तिथील वर्ग शिक्षक आहेत प्रमोद सरदार म्हणून, यांनी ज्या संबंधित मुली आहेत ज्या वर्ग आठमध्ये शिकतात यांच्यासोबत विनयभंगासारखा प्रकार केलेला आहे. त्याच्या पाठीवरून हात फिरवणे आणि अंगावरून हात फिरवणे आणि इतर समजा अश्लील घाणेरडे फोटो त्यांना दाखवायचे, असे प्रकार केल्यामुळे आज रोजी सी डब्ल्यू सीच्या जयस्वाल मॅडम यांनी पोलीस स्टेशनला माहिती दिली की असा असा या प्र प्रकार झालेला आहे. त्या अनुषंगाने पोलीस टीम संबंधित काजीखेड या ठिकाणी दाखल होऊन संबंधित आरोपी याला ताब्यात घेतलेला आहे. अटक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आरोपी विरोधात आणि आरोपी अटक करण्याची प्रोसेस चालू आहे.
नमस्कार, मी डॉक्टर आशा मिरगे, माजी राज्य महिला आयोग सदस्य. अकोल्यातील काजीखेड या गावात उरळ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत सहा मुलींचा विनयभंग, तेही शिक्षकाने अश्लील व्हिडिओ फीत चित्रफीत दाखवत केलेला आहे. आणि या गोष्टीचा एकमेव कारण हे आहे की पोलिसांचा धाक नावाची गोष्ट उरलेली नाही.
आपल्या प्रतिनिधी वर्षा मोरे आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडल्यात. वर्षा, अकोल्यातील ही धक्कादायक आपण बातमी पाहतोय. अश्लील व्हिडिओ दाखवले शिक्षकाने, सहा विद्यार्थिनींवरती विनयभंग केल्याचा आता गुन्हा दाखल झालेला आहे. काय अधिकची माहिती?
राज्यात संताप व्यक्त होत असतानाच अकोल्यातही एक संतापजनक प्रकार समोर आलाय. शिक्षकाने सहा विद्यार्थिनीसोबत अत्याचार केल्याची एक धक्कादायक घटना काल समोर आली आहे. काजीखेड येथे जिल्हा परिषदच्या उच्च माध्यमिक शाळेतील प्रमुख सरदार नामक शिक्षकाने हे कुकर्म केल्याचं विद्यार्थिनींनी सांगितलंय. त्यांनी आठवी शिकणाऱ्या ज्या विद्यार्थिनी होत्या त्यांना अश्लील व्हिडिओ दाखवत त्यांचा छळ केलाय. अश्लील चित्रफीत दाखवत असताना त्यांनी मुलींना वाईट पद्धतीने स्पर्श करत असलेली संभाषण देखील केल्याचा प्रकार विद्यार्थिनींनी आपल्या पालकांना जेव्हा सांगितला त्यानंतर संतप्त झालेल्या पालकांनी उरळ पोलीस स्टेशनकडे धाव घेत शिक्षकांविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी उरळ पोलिसांनी तात्काळ शिक्षकांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि विद्यार्थिनीचा विनयभंग करणारा शिक्षक प्रमोद सरदार याला तात्काळ ताब्यात घेतलं. या सहाही मुलींचा जबाब पोलिसांनी नोंदवून घेतला आहे. सध्या हा आरोपी शिक्षक पोलिसांच्या अटकेत असून आज या शिक्षकाला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. या संपूर्ण प्रकारावर राज्य महिला आयोगाच्या माजी सदस्य आशा मिरगे यांनी सुद्धा शिक्षकांवर कठोर कारवाईची मागणी यावेळी केली आहे. नीलम.
धन्यवाद वर्षा, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.